संभाजीनगरच्या घाटीमध्ये या ठिकाणी आज आम्ही आलेलो आहे. प्रशासनाला मी विचारू इच्छितो, माझा प्रश्न आहे, तुम्ही म्हटले होते ना शांततेत करा, जाळपोळ करू नका, गाडी जाळून काही होणार नाही, शांततेत आंदोलन करा, शांततेत उपोषण करा. त्याचप्रमाणे शांततेत आंदोलन उपोषण करून आज आठ दिवस झाले इथं ऍडमिट आहे, त्यांना उलट्या होत आहेत, त्यांचं बीपी शुगर कमी झालंय, त्यांच्याकडे फटकायला सुद्धा येऊन बघायला सुद्धा कोणी तयार नाही. मग आता काय करायचं? किती जणांचे जीव घ्यायचे आणि किती शांततेत करायचं? आणि समाज बांधवांनो, आता तरी पक्षाचे झेंडे सोडा, भाजपचा, काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा, शिवसेनेचा सोडा झेंडा, समाजाचा झेंडा हातात घ्या, नाहीतर गुलाम म्हणून पुढच्या वीस वर्षात तुम्ही झाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. इथं मरायला लागलेत माणसं आणि आम्ही जाळपोळ करतो, उद्रेक करतो तर शांततेचं आवाहन करता आणि शांततेत करतात तर त्यांना कोणी येऊन बघत नाही. या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना, समाजासाठी सर्व लढणाऱ्या योद्ध्यांना माझं निवेदन आहे, हात जोडून माझं निवेदन आहे, मनोज जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे साखळी उपोषण करा, कुणीही आग्रह करू नका. हे गेंड्याच्या कातडीचे लोक आहेत, गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे, गेंड्याच्या कातडीचं प्रशासन आहे आणि समाज सुद्धा अर्ध्याच्या वर झोपलेला आहे. आणि म्हणून त्यांना विनंती आहे की आपण साखळी उपोषण करा. आणि प्रशासनाला इथं चेतावणी आम्ही देतोय, जर का आमच्या बांधवाचा एकाचाही जर जीव गेला तर लक्षात ठेवा, आम्ही षंढ होऊन बसणार नाही, बंड केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. शाहू छत्रपती शिवाजी महाराजांचे, छत्रपती संभाजी महाराजांचे, महासाहेब जिजाऊंचे आम्ही वंशज आहोत आणि तुम्हाला चेतावणी या ठिकाणी देतोय, आमच्या समाज बांधव रक्त या ठिकाणी जाळतोय आणि तुम्हाला त्यांच्याकडे येऊन बघायला जर का वेळ नसेल तर नंतर बघा या ठिकाणी आम्ही काय करतो. एकाही मराठी बांधवांचा जर का या ठिकाणी काही घातपात झाला आणि त्यांच्या जीवाचं बरं वाईट झालं तर लक्षात ठेवा, तुम्ही या ठिकाणी उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. एक मराठा लाख मराठा.
मराठा आंदोलन, स्वतःची नवी कोरी कार जाळली, सरपंचाने केला मराठा आंदोलनावरील लाठीचार्जचा निषेध. जालना जिल्ह्यात मराठी आंदोलनकर्त्यांवर झालेल्या लाठीचार्जचे पडसाद संपूर्ण maharashtra त दिसून येतात. गेवराई पायगाचे सरपंच मंगेश साबळे यांनी वेगळ्या पद्धतीने या घटनेचा निषेध व्यक्त केला. त्यांनी स्वतःची नवी कोरी कार वर्षभरापूर्वी घेतलेली चारचाकी कार जाळून टाकली, घटनेचा निषेध व्यक्त केला. फुलंब्री येथील पालफाटा येथे त्यांनी हे वाहन जाळलं. आमच्या लोकांवर हल्ले होणार असेल तर आम्ही गप्प बसणार नाही. आता आम्ही स्वतःची गाडी जाळली आहे, पुढे आम्ही स्वतःला जाळून घेऊ, असं म्हणत निषेध व्यक्त केला. सरकारने दोन दिवसात ज्यांनी हा लाठीचार्ज केला त्यांच्यावर कारवाई केली नाही तर आम्ही स्वतःला जाळून घेऊ, अशी उद्विग्न प्रतिक्रिया मंगेश साबळे यांनी दिली. यावेळी त्यांच्यासोबत शेतकरी संघटनेचे साईनाथ बोडखे होते. या समाजात आपल्या लोकांवर काठी पडत असेल, त्यांच्या आई बहिणींच्या डोक्यातून रक्त निघत असेल तर सहन केलं जाणार नाही, असं साबळे यांनी म्हणाले.
यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती देखील टीका केली आहे. मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेल्या लोकांवर पोलिसांकडून दगडफेकीनंतर लाठीचार्ज झाला. त्यानंतर राज्यातील वातावरण तणावाचं बनलं. अंबड तालुक्यातील अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाचं उपोषण सुरू आहे. यावेळी पोलिसांनी आंदोलकांवर लाठीचार्ज केल्याचं सांगितलं जातं. आंदोलकांनी दगडफेक केल्यानंतर लाठीचार्ज केला असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. यात पोलीस कर्मचारी आणि आंदोलक जखमी झाले आहेत. या घटनेमुळे राज्यातील वातावरण तणावग्रस्त असून आंदोलकांमध्ये आक्रमक पवित्रा आहे. अनेक ठिकाणी जाळपोळीच्या घटना समोर येत आहेत.